Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
शेतकरी मित्रांनो, तर आज आपण सांगोला तालुक्यातील सोनंद या गावामध्ये आलेलो आहे. तर इथं आपण एक डाळिंबाची यशोगाथा बघण्यासाठी आलेलो आहे आणि ते पण कसं की रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून इथं आपण बघण्यासाठी आलेलो आहे. आणि हे आपले शेतकरी आहेत, तर तुमचं एक आम्हाला शेतकऱ्यांना ओळख करून द्या.
रामकृष्ण हरी. माझे नाव दत्तात्रय प्रकाश काशीद आणि मी आपले डाळिंबाची बाग पाचशे झाडं आहेत.
बरं, पाचशे झाड आहेत. तर तुम्ही शेतकरी मित्रांनो बघू शकता की आपल्या समोरच हा डाळिंबीचा प्लॉट आहे आणि ह्या प्लॉटमध्ये आपले रामा ॲग्रोटेकचे उत्पादनं वापरलेले आहेत आणि सुरुवातीपासून वापरलेत का तुम्ही कसे?
वापरलेले सुरुवातीपासून वापरलेले,
आणि ऑलरेडी शेतकरी मित्रांनो ह्या प्लॉटचे पहिले म्हणजे फळावर असताना हार्वेस्टिंगच्या म्हणजे कलरमध्ये असतील तर हे ऑलरेडी यूट्यूबला व्हिडिओ पडलेले आहेत, तुम्ही ते बघू शकता.
कळीत असतं
आणि माल कसा होता काय होता आणि तुम्ही सुरुवातीपासून सगळं शेड्यूल रामा ॲग्रोटेकचं फॉलो केलेलं आहे, म्हणजे पानगळीपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत, म्हणजे माल हार्वेस्टिंग होईपर्यंत.
फॉलोअप केलेलं रामायणाचं सगळं हार्वेस्टिंगपासून होईपर्यंत लास्ट
मग तुम्हाला त्याच्यामध्ये काय म्हणजे तुम्ही ह्या वर्षी वापरलं ना, गेल्या वर्षी तुम्ही रेग्युलर रासायनिकचं चालू होतं, बरं बरं.
यावर्षी वापरलं आपण. रासायनिक करतो आपण वापरत होतो. यावर्षी आपण रामायणाचे सगळे प्रोडक्ट
मग गेल्या वर्षीमध्ये आणि ह्या वर्षी रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरल्यामध्ये त्यात तुम्हाला काय म्हणजे फरक काय जाणवला?
गेल्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी आपलं उत्पन्न जास्त निघाले जास्त निघाले आपलं स लमते समते आठ टन माल निघाला, आठ टन माल निघाला.
जास्त उत्पन्न निघालं, आठ टन माल निघाला.
आणि सरासरी आपण मी झाड मोकळं करून झाड व्यापारीला देऊन टाकला.
आणि सरासरी आपले Zero cutting one time सगळा माल तुमचा कटिंग झालेला आहे.
झिरो वन टाईम कटिंग केलं शे हां, वन टाईम एक कटिंग केलेलं आहे.
आणि तुमचं ॲव्हरेजली म्हणजे टोटली म्हणजे उत्पन्न किती झालं?
टोटल म्हणजे एक सहा लाख रुपये तर उत्पन्न झालं.
सहा लाख रुपये उत्पन्न भेटलं तुम्हाला. आणि खर्च तुमचा किती झाला?
खर्च आमचा सध्या एक लाख रुपये खर्च झाला आहे.
एक लाख रुपये खर्च. म्हणजे शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता की आपलं बाग धरल्यापासून तुम्ही शेवटपर्यंत म्हणजे हार्वेस्टिंग होईपर्यंत की पाऊस चालू होता आणि तुम्ही झाडं बघू शकता की ह्या झाडामध्ये आपण चांगलं त्यांना उत्पन्न काढून दिलेलं आहे.
हां,
आणि झाडांची ग्रोथ पण तुम्ही सध्या आता झाड मोकळं केलेलं आहे पूर्ण बघू शकता. आणि आता पुढल्या वर्षी तुम्ही रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरून बाग धरायची का कशी?
राम नाही, रामा ॲग्रोटेकचे शेड्यूल वापरूनच बाग धरायचे, शंभर टक्के वापरून.
म्हणजे शंभर टक्के वापरायचं. म्हणजे तुम्ही रामा ॲग्रोटेकचं उत्पादन वापरून म्हणजे त्यांचं रामा ॲग्रोटेकच्या प्रतिनिधीचं मार्गदर्शन घेऊन तुम्ही समाधानी आहे.
हनुमंतराव
आणि झाडांची ग्रोथ पण सध्या तुम्ही बघू शकता की चांगली आहे.
चांगले आहे,
आणि रेस्ट पिरियडला आपण काम चालू केलेलं आहे, म्हणजे पुढचं बाहेर धाराचं त्यासाठी रेस्ट पिरियडला काम चालू केलेलं आहे.
चालू केलं आहे,
बस ठीक आहे. म्हणजे रेस्ट पिरियडचं काम चालू करून परत आपण दुसऱ्या बहाराचं नियोजन चालू केलेलं आहे.
चालू केलं आहे रामा
टोटली रामा ॲग्रोटेकच्या शेड्यूलवरती पुढचं पण पुढचा पण भार
चालू करणार आहे. पुढचं प्रोसिजर रामा ॲग्रोटेकचे सगळे प्रोडक्ट वापरून चालू करणार आहे.
म्हणजे ह्या वर्षी पण तुम्ही घेतलं, तुम्हाला चांगलं उत्पन्न पण भेटलं, ॲव्हरेज पण चांगलं मिळालं आणि त्याचे चार पैसे पण चांगले झाले, म्हणजे समाधानी आहे.
हां, झाले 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 समाधानी आहे आपण.
मग बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय बोलू शकाल की बाबा?
बाकी शेतकऱ्यांना सांगेल की मी रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट शेड्यूल पहिल्यापासून स्टार्टिंगपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत त्यांचे पूर्ण प्रोडक्ट वापरून बघा, मग त्यांचा रिझल्ट बघा.
बर बर बर
रिझल्ट बघितल्यानंतर तुम्ही
हं.
रिझल्ट बघा, नंतर उत्पन्न कळेल तुम्हाला रामा ॲग्रोटेकचे काय प्रोडक्ट कसे वापरतात.
म्हणजे तुम्ही वापरल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही की बाबा की नुसतंच तुम्ही व्हिडिओ ती यूट्यूबला तुम्ही व्हिडिओ
कळणार नाही, कळणार नाही. नाही नाही व्हिडिओ तिथे नाही, आपण वापरलेत, आपण वापरलेत आपण अरे म्हणून माल एवढा जास्त आपण आठ टन माल काढला आहे सध्या.
बरं बरं बरं. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकतो की शेतकऱ्याची जिद्द, चिकाटी आणि मेहनत साथीनं आणि रामा ॲग्रोटेकच्या साथीनं शेतकऱ्यांना यश भेटलेलं आहे. आणि त्याचं जे उदाहरण एक तुम्ही समोर बघू शकता, त्यांना उत्पन्न चांगलेलं भेटलेलं आहे, त्याचे चार त्यांचे चार पैसे चांगले म्हणजे उत्पन्नात वाढ झालेली आहे आणि त्यांचे एक आर्थिक लेवल थोडी सुधारणा झालेली आहे चांगली आणि त्यांच्या एक चेहऱ्यावरती हास्य आणि समाधान तुम्ही बघू शकता. आणि असं जर प्रत्येक शेतकऱ्याच्या म्हणजे चेहऱ्यावर हसू आणि हास्य किंवा त्यांच्या आयुष्यामध्ये भरभराटी किंवा त्यांना एक चांगला ह्याच्यावरती आणण्यासाठी म्हणजे उत्पन्न काढून देण्यासाठी त्याच्या त्यासाठी रामा ॲग्रोटेकची एक चांगली साथ आहे. सगळ्यात महत्त्वाचं की आपण म्हणतो की बाबा तुम्ही एक डोस वापरला किंवा दोन डोस वापरून तुम्हाला रिझल्ट भेटत नाही तेवढा, कारण तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत जर मार्गदर्शन घेतलं तरच तुम्हाला त्याचं बेनिफिट चांगलं भेटणार आहे.
नाही,
आणि शेतकरी ह्या वर्षी की रेस्ट पिरियडपासून तुम्ही काम चालू केलेलं आहे, म्हणजे पुढच्या भाराला नेक्स्ट भाराला तुम्ही आत्तापासूनच काम चालू केलेलं आहे.
सुरुवात चालू चालू करू आता सुरुवात करा, रामायणाचे प्रोडक्ट चालू चालू करा.
आणि शेतकऱ्यांचं काय असतं की बाबा आम्हाला रिझल्ट चांगला भेटला पाहिजे, उत्पन्न चांगलं निघालं पाहिजे. आणि शेतकरी कसं की एकदा माल हार्वेस्टिंग केलं का परत तुम्ही सहा सहा महिने बाग धरेपर्यंत बागेत
लक्ष देत नाहीत.
लक्ष
लक्ष देत नाही तुम्ही. हार्वेस्टिंग झाला का शेतकरी परत बागेकडे तुम्ही दोन महिने तीन महिने तुम्ही जात नाही. तर हे मधला जे टप्पा असतो तुम्ही हार्वेस्टिंग झाल्यापासून जे परत तुम्ही रिपट दुसरा भार धरायचं नियोजन असते, ह्या काळामध्ये तुम्ही झाडांना स्टोरेज भेटलं पाहिजे किंवा त्याला ताकद निर्माण करून दिलं पाहिजे. त्याचं जे काय असेल स्टोरेज, काडी तयार करणं म्हणा किंवा काय असेल ते तुम्ही स्प्रे आदनमधनं तुम्ही घेतले पाहिजे, त्याचे काळजी घेतली पाहिजे.
हे रेस्ट पिरियडमध्येच केलं पाहिजे.
रेस्ट पिरियडमध्ये तुम्ही घेतलं पाहिजे. हे जर तुम्ही रेस्ट पिरियडमध्ये जर तुम्ही कामं केली तर तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही भार धरता त्यावेळेस ते हे तुम्हाला पुढचा खर्च तुमचा कमी होतो आणि उत्पन्न तुम्हाला पाहिजे तेवढं चांगलं मिळतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही रेस्ट पिरियडवरती काम करणं गरजेचं आहे. तुम्ही जी ह्या वर्षी जे तुम्हाला बागेमध्ये सक्सेस भेटलं ह्याच्यामध्ये तुम्हाला काय काय अडचणी आल्या आणि त्याच्यातनं तुम्ही कसं मात करून
अडचणी स्टार्टिंगपासून अडचणी होत्या, कारण की स्टार्टिंगपासून पहिला बाग पानगळणं झाली, पानगळ झाल्यापासून ते कंटिन्यू पाऊस चालू झाला कळीपर्यंत ते सेटिंग होईपर्यंत तो पाऊस कंटिन्यू झाला.
हां हां म्हणजे पाऊस कंटिन्यू हां पाऊस म्हणजे हार्वेस्टिंग होईपर्यंत पाऊस चालूच आहे, म्हणजे हार्वेस्टिंग झालं तरी अजून पाऊस चालूच आहे
मे महिन्यापासून ते कंटिन्यू पाऊस होता. आता शेवटच्या टप्प्यामध्ये पण पाऊस होता, हार्वेस्टिंगमध्ये पाऊस होता, पाऊस चालू होता, पाऊस चालूच आहे.
पाऊस चालूच आहे. एवढा अतिवृष्टीचा पाऊस
चालूच आहे. म्हणजे
अति सुद्धा आपण सक्सेस झालेले.
असून सुद्धा आपली बाग सक्सेस झाली.
म्हणजे हे सक्सेस होण्याचं कारण काय की बाबा ह्याच्या
सक्सेस होण्याचं आपण रामायणाचे सगळे स्टा स्टार्टिंगपासून म्हणजे कळीपासून आपण पानगळणीपासून तिथून प्रोडक्ट वापरत गेलो, पावसाच्या ह्याच्याला मात करत गेलो, तेव्हा चांगले चांगले प्रोडक्ट घ्यायचे त्यांच्या येऊन आपल्याला त्यांचे प्रतिनिधी येऊन त्याचे सांगत गेले, आपण हे मारत जावा तुम्ही.
म्हणजे रामा ॲग्रोटेकच्या प्रतिनिधीचं
वेळोवेळी त्याने पद हे दिलं, मार्गदर्शन दिलं मला वेळोवेळी.
बरोबर.
त्या त्यानुसार अंदाजानुसार माझी बाग सक्सेस झालेली आहे आणि चांगले प्र रिझल्ट आलेला आहे. रामा ॲग्रोटेकचे मी स्टार्टिंगपासून प्रोडक्ट आता पुढच्या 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 बारला पण मी स्टार्टिंगपासून प्रोडक्ट वापरत चालू करणार आहे,
आणि पुढच्या भाराला पण तुम्ही हां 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 म्हणजे रेस्ट पिरियडला ऑलरेडी तुम्ही काम चालू केलेलं आहे.
चालू केलेलं आहे.
ओके, तर तुम्ही आमच्यावरती विश्वास ठेवला आणि आमच्या प्रतिनिधीवरती विश्वास ठेवला, रामा ॲग्रोटेकवरती विश्वास ठेवला तुम्ही आणि तुमचं सुरुवातीपासून शेवटपर्यंत तुमचा प्लॉट चांगला आला, उत्पन्न तुमचं चांगलं काढून दिलं.
आणि इथून पुढेही तुम्ही असंच आमच्यावरती विश्वास ठेवा. इथून पुढेही तुमचं असंच म्हणजे उत्पन्न वाढवून देण्याचं काम रामा ॲग्रोटेक करेल आणि त्यांचं प्र
ठेवणार पण हां हंड्रेड पर्सेंट करणार मी. रामा ॲग्रोटेक स्टार्टिंगपासून, हार्वेस्टिंग ह्याच्यापासून, पानगळणीपासून, रेस्ट पिरियडपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत मी रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरणार.
म्हणजे
तसा प्रतिनिधी साथ दिले तशी आम्हाला रामा ॲग्रोटेक प्रोडक्टची साथ भेटणार अशी आशा बाळगतो मी.
शंभर टक्के तुम्हाला साथ मिळेल रामा ॲग्रोटेकची. आणि बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकाल बाबा तुम्ही पण रामा ॲग्रोटेक वापरलंच पाहिजे का कसं आहे?
नाही, कसं असतं शेतकऱ्यांचं पहिला मन, आता ह्या टायमाला ह्या वर्षी मी काढले माल, पण आता एक ठराविक माणसं पण मला विचारतात येऊन की तुम्ही कुठलं औषध वापरले, काय वापरले, काय काय केलं, कुठून सुरुवात केली, काय काय केलं. त्यानुसार मी म्हणतो मी रामा ॲग्रोचे प्रोडक्ट आहे, प्रतिनिधी पण आहे.
म्हणजे असं की तुम्ही सांगू शकता की
तुम्ही मी आज सांगू शकतो शेतकऱ्यांना की तुम्ही रामा ॲग्रोचे डोळे झाकून तुम्ही न विश्वास विश्वास ठेवून तुम्ही प्रोडक्ट वापरू शकता.
विश्वास, आणि ते पण असं की तुम्ही सुरुवातीपासून म्हणजे पानगळीपासून तुम्ही हार्वेस्टिंग होईपर्यंत तुम्ही टोटली शेड्यूल रामा ॲग्रोटेकचं फॉलो केलं.
सुरुवात हां हां फॉलो करते.
आता बाकीचे शेतकरी काय म्हणतील की बाबा आम्ही एक डोस वापरतो, दोन डोस वापरतो, तर त्यात रिझल्ट भेटणार नाही, बरोबर?
नाही,
तर तुम्हाला सुरू
एक आणि दोन डोसाने रिझल्ट भेटणं जरा कठीण आहे.
कठीण आहे.
म्हणजे भेटेल रिझल्ट, पण तुमचे कसं की परिस्थिती कसं आहे, प्लॉट कसं आहे, हे बघून गोष्टी सगळ्या हे होईल. तर ज्या शेतकऱ्यांना तुम्हाला बाबा रामा ॲग्रोटेकचं उत्पादन वापरायचे असतील किंवा तुमच्याही शेतीमध्ये असाच बदल घडवायचा असेल, उत्पन्न वाढवायचं असेल, तर तुम्ही अवश्य एकदा रामा ॲग्रोटेकशी संपर्क करा आणि खालील दिलेल्या स्क्रीन नंबरवरती तुम्ही संपर्क अवश्य साधू शकता. धन्यवाद. रामकृष्ण.
रामकृष्ण.